कोण हरलंय, कोणी बाजी मारली आहे आणि क्रॉस वोटिंग कशी झाली आहे, पाहू आजच्या Prime Samwadच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय आपणा सर्वांचे स्वागत करतो Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. विधान परिषदेच्या निवडणुका बऱ्याच चर्चेत होत्या आणि त्या बारा जुलैला पारही पडल्या. या निवडणुकीत महायुतीने सर्व नऊ आमदारांच्या विजयासह दणदणीत बाजी मारली आहे. महायुती हा आनंद साजरा करत असताना महाविकास आघाडी मात्र आपल्या बारीक डोळ्यांनी संशय व्यक्त करते. आता हे फासे फिरले कसे, तर यावेळेच्या विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचं म्हटलं जातं. याच क्रॉस वोटिंगचा आधार घेत काँग्रेसचे सात आमदार फुटलेत असं काँग्रेस नेत्यांचं म्हणणं आहे. आता हे क्रॉस वोटिंग म्हणजे नक्की काय, तर क्रॉस वोटिंग म्हणजे एक राजकीय पक्ष किंवा युती पक्ष त्यातील आमदाराने त्या पक्षातील नेत्याच्या निर्देशाविरुद्ध दुसऱ्या राजकीय पक्षाला मत देतात. आता हे असंच राजकारण दोन वर्षापूर्वी खेळलं गेलं होतं, हे तुम्हाला माहीतच असेल. दोन वर्षापूर्वी वीस जून रोजी विधान परिषदेत मतदान पार पडले आणि हे मतदान संपल्यानंतर त्या रात्री एकनाथ शिंदे सोळा आमदारांसह गडप झाले. आता हे पुन्हा होऊ नये म्हणून सगळ्याच राजकीय पक्षांनी यावेळी काळजी घेतली. या पार्श्वभूमीवर भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गटाने खबरदारी म्हणून आपल्या आमदारांना विविध हॉटेलमध्ये ठेवले होते. आता हॉटेलमध्ये पाठवण्याचे कारण काय, तर एक प्रकारे त्यांना भूमिगत करणे. ते कशासाठी, तर त्यांच्यावर प्रभाव टाकून कोणी त्यांना फिरवू नये, त्यांना आमिष दाखवून मत वळवू नये यासाठी. पण हे कामी आलं का, तर नाही. एवढं करूनही काँग्रेसचे आठ आमदार फुटल्याचं म्हटलं जात आहे. आता यासाठी जरा मतांची गणित पाहूयात. काँग्रेसची सात मते फुटल्याचा संशय सध्या तरी बांधला जातोय. काँग्रेसकडे एकूण सदोतीस मते होती. काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीचे म्हणजे पंचवीस मते मिळाली. सातवांना पंचवीस मते दिल्यानंतर काँग्रेसकडे बारा मते शिल्लक राहिली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे सतरा मते होती, त्यामुळे मिलिंद नार्वेकर यांना काँग्रेसच्या सहा मतांची गरज होती. नार्वेकरांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सतरा आणि काँग्रेसची पाच अशी पहिल्या पसंतीची फक्त बावीस मते मिळाली. म्हणजेच काँग्रेसची बारा पैकी सात मते फुटली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे बेचाळीस मते होती, पण त्यांच्या दोनही उमेदवारांना मिळून पाच मते जास्त मिळाली. म्हणजेच काँग्रेसची सात पैकी पाच मते अजितदादांच्या राष्ट्रवादीने फोडली असा अंदाज आहे. भाजपाकडे एकशे पंधरा मते होती आणि भाजपाच्या उमेदवारांना पहिल्या पसंतीचे म्हणजेच एकूण एकशे अठरा मते मिळाली. भाजपाला एकूण तीन मते जास्त मिळाली, त्यापैकी एक मत मनसेचं असू शकतं. याचाच अर्थ उर्वरित दोन अधिकची मतं ही भाजपाला काँग्रेसकडूनच मिळाल्याचा अंदाज आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे अपक्ष आमदारांच्या पाठिंबासह पहिल्या पसंतीची सेहेचाळीस मते होती. शिंदेच्या शिवसेनेला एकोणपन्नास मते मिळाली, म्हणजेच त्यांनाही समाजवादी पार्टी आणि एम I am ची मते मिळाल्याची शक्यता आहे. बाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.